नमस्कार मंडळी, आज ना मंडळी अतिशय पौष्टिक अशी रेसिपी बनवलेली आहे. अप्रतिम लागते, चवीला सुद्धा भन्नाट लागणार आहे. जास्त तामझाम सुद्धा करायची गरज नाही, झटपट होणारी रेसिपी आहे. काही पारंपरिक पदार्थ बनवायला अतिशय सोपे असतात, पण आपण बनवायचा कंटाळा करतो. तर बघू शकताय मस्त आज आपण ज्वारीच्या पिठापासून धिरडं बनवलेलं आहे. हे धिरडं अतिशय सोपं आणि साध्या सुध्या पद्धतीने बनवलेलं आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. बघू शकताय मऊ लुसलुशीत असं धिरडं झालेलं आहे. जास्त याच्यामध्ये काहीच वापरलेलं नाही, जे घरात आपल्या साहित्य अवेलेबल असतं त्याच्यापासूनच आपण हे धिरडं बनवलेलं आहे. तर इथं मी शेजवान चटणीसोबत सर्व केलेलं आहे. तुम्ही असंचही जर खाल्लात तरी चालेल. तर संध्याकाळच्या जेवणासाठी बनवा किंवा दुपारच्या जेवणासाठी बनवा. तर अतिशय पौष्टिक अशी रेसिपी बनवत आहोत आपण. तर आता इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे 1 कप, त्याच कपाने अर्धा कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपलं धिरडं तुटू नये म्हणून मी गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. शक्यतो बऱ्याचदा धिरडं तुटतं मधी पलटी मारते वेळेस, तर त्याच्यामुळं मी इथं गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. 3 चमचे बेसनच्या पिठाचा वापर केलेला आहे. एकसारखा कलर येतो बेसनच्या पिठाने. आणि इथं तांदळाचं पीठ वापरलेलं आहे 2 चमचे. हे शक्यतो वापरत तुम्हाला आवडत असेल तर वापरा, नाहीतर स्किप केलं तरी चालेल. अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची मी बारीक मिक्सरला वाटून घेतलं होतं. जिरं पण मी त्याच्यामध्येच टाकून वाटून घेतलं होतं. ती पेस्ट टाकत आहे. आणि हातावर पाव चमचा इतकं ओवा घेतलेला आहे, ते क्रश करून टाकायचं आहे हातावर, म्हणजे छान फ्लेवर येतं. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे याच्यामध्ये. तर इथं मी हळदीचं प्रमाण एकदम कमी ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता चिमटीत बसेल इतकीच मी हळद घातलेली आहे. जास्त हळदीचा वापर केलेला नाही. जरा डार्क कलर येतो, जरा लाईट कलर आला की हे धिरडं छान दिसतात. तर आता मी जिरंसुद्धा याच्यामध्ये क्रश करून टाकलेलं आहे. थोडंसं मी लसूण वाटून घेतलं होतं बारीक, ते सुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि आता तुम्हाला पाण्याचं प्रमाण तुम्हाला पुढं चालून सांगणारच आहे. तर त्याच कपाने, ज्या कपाने पीठ मोजून घेतलं होतं त्याच कपाने मी थोडं थोडं पाणी घालून आता मी पीठ खलवून घेत आहे. तर डोशाच्या पिठापेक्षा थोडंसं पातळ पीठ आपल्याला करायचं आहे. तर आता त्याच कपाने मी पुढं चालून पाणी सांगितलेलं आहे. तर बघू शकताय असं पातळपणा आपल्याला या पिठाचा ठेवायचा आहे. तर आता आपल्याला पाणी लागलेलं आहे 3.5 कप आणि थोडंसं एक 2 ते 3 चमचे वरती 4 कपामधलं एवढं पाणी उरलेलं आहे. तर आता बघू शकताय तुम्ही पातळ पीठ कितपत मी केलेलं आहे. अशाच पद्धतीने पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे. बघू शकताय.
आता हे पीठ जेव्हा आपण तव्यावर ओतून देतो तेव्हा सतत असं ढवळत घ्यायची आहे पळी, म्हणजे जेणेकरून पाणी वरती आणि पीठ खालती होतं सतत, तर त्याला ढवळूनच घ्यायचं आहे. तर आता इथं मी पीठ खलवून झालेलं आहे, तवा घेतलेला आहे, मी दोशाचाच तवा वापरलेला आहे या ठिकाणी. तर कांद्यानं तेल लावतात कोण कोण, तर मी इथं चमच्याच्या साहाय्यानेच तेल ओतून घेत आहे आणि एक चमचा तेल ओतल्याच्या नंतर याला पसरवून द्यायचं आहे. अशा पद्धतीने व्हिडिओ तुम्हाला दिसतच असेल. तर मी छोटे छोटेच करत आहे आणि पातळ बनवत आहे, तर तुम्ही थोडंसं जाड जरी बनवलात तरी चालेल. 1 ते 1.5 पळी बॅटर टाकत आहे या ठिकाणी मी. तर आता बघू शकता एक अगोदर मी बनवून घेतला होता धिरडी. तर बघू शकता मी इथं 1.5 पळी बॅटर ओतून दिलेला आहे आणि थोडंसं असं पसरवायचं आहे. आणि आता गॅसची फ्लेम सुरुवातीपासून शेवटपर्यंत मीडियमच ठेवायची आहे, लक्षात असू द्या. तर आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 1-2 मिनटं वरचं बॅटर हडकेपर्यंत किंवा पीठ हडकेपर्यंत आपल्याला याला झाकण काढायचं नाही. बघू शकताय हडकल्याच्या नंतर मग मी काढून घेतलेलं आहे या ठिकाणी. तर आता कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहे त्याच्या, अजिबात चिटकत वगैरे नाही. तर बघू शकताय तुम्ही कलता सहज जातो खाली. तर बघू शकताय खालच्या बाजूनं खूप छान असं जाळी सुटलेली आहे धिरडीला. तर अशाच पद्धतीने नक्की बनवून पहा, बाकीच्याही धिरड्या अशाच मी बनवून घेणार आहे. तर खालची बाजूसुद्धा खूप वेळ भाजून घेतलं की छान खमंगपणा येतो. तर बघू शकताय मस्त असं भाजून झालेलं आहे आता धिरडी म्हणू शकताय. तर अशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहे. कमीत कमी एक 3 ते 4 मिनटं आपल्याला यात एक धिरडी भाजायला लागतं. तर बघू शकताय उलटपुलट करून आता भाजून घेतलेलं आहे आणि अशा जाळीवर काढून घ्यायचं आहे. जाळी अवेलेबल नसेल तर पुरणाची चाळण वगैरे असते त्याला उलटी करून त्याच्यावर काढून घ्यायचं आहे, जेणेकरून घाम सुटणार नाही. तर बघू शकताय दुसरीसुद्धा धिरडी मी अशाच पद्धतीची टाकून घेणार आहे. तर आता सुरुवातीला 1 चमचा तेल ओतून घेतलेला आहे याच्यामध्ये. तर तेलाचा प्रमाण तुम्ही हलका कमीसुद्धा करू शकताय, अजिबात चिटकत नाही. सुरुवातीची एक मोडकी तोडकी होते, पण नंतरनं सगळ्याच धिरड्या परफेक्ट होतात. तर बघू शकताय मी इथं 1.5 पळी इतकं बॅटर ओतून घेतलेलं आहे आणि आता याला हलक्या हाताने किंवा पळीच्या साहाय्याने पसरवून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकताय जे तेल एक्स्ट्राचं राहिलेलं आहे ते सगळीकडे जावं म्हणून तवा थोडासा वाकडा केला होता मी. तर वरती झाकण ठेवायचं आहे. वरचं जे पीठ हडकेपर्यंत आपल्याला हे झाकण काढायचं नाही. शक्यतो 1 ते 1.5 मिनटं लागतं याला खालची बाजू भाजून घ्यायला. तर कडा मोकळा करून घ्यायच्या, बाजू पलटी मारून घ्यायची आहे. बघू शकताय दुसरीसुद्धा धिरडी जाळीदार बनलेली आहे आपली. आता ह्याला उलटपुलट करून असंच आपल्याला खमंग भाजून घ्यायचं आहे. तर आता ही धिरडी आपण चटणीसोबत, हिरव्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा असंच जरी खाल्लात तरी अतिशय पौष्टिक आहे. संध्याकाळच्या जेवणासाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी नक्की बनवून पहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.